रक्षाबंधनानिमित्त बिलासपूरहून श्री साई चरणी तीस फूट लांबीची भव्य राखी अर्पण. रक्षाबंधनच्या पावन पर्वावर छत्तीसगडमधील बिलासपूर येथून ऑपरेशन सिंदूर या थीमवर आधारित तब्बल पस्तीस किलो वजनाची आणि तीस फूट लांब व सहा फूट रुंद अशी भव्य राखी श्री साईबाबाच्या चरणी अर्पण करण्यात आली. ही अनोखी राखी सुप्रसिद्ध कलाकार दिलीप दिवाकर पात्रीकर यांनी केवळ पंधरा दिवसात साकारली असून फायबर प्लांट, मोती, जरीबुटी आदी आकर्षक सजावटीच्या साहित्याचा नाजूक वापर करून ती तयार करण्यात आली आहे. या राखीचे श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर सौ वंदना गाडीलकर यांच्या हस्ते विधिवत व पूजन करण्यात आले. यावेळी मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, मंदिर पुजारी व संस्थान कर्मचारी आदी उपस्थित होते.